कर्जदार शेतकरी अध्यक्ष महोदय, आता रणजित पाटील साहेब होते आपले पालकमंत्री अकोल्याचे, त्यांनी असं मस्त पत्र पाठवलं का आपलं कर्ज माफ करण्यात आलेलं आहे, तुम्हाला सन्मानपत्र दिलं. देवेंद्रजीचं सही आहे त्याच्यावर, देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि पालकमंत्री, कर्जमाफीचे प्रमाणपत्र हे माझ्याजवळ आहे. अनिल मधुकर मानकर माफच नाही झालं, तो चक्रा मारून आला. कारण काय झालं माहित आहे काय, फडणवीस साहेब होते तेव्हा शिवाजी महाराज योजना होती आणि आपण आलो, मग तुम्ही होते मंत्री, मी मंत्री होतो त्याच्यामध्ये राज्यमंत्री, तेव्हा आपण महात्मा फुले काढली. मग आपण दोघांना काय केलं माहित आहे काय, हे तर फडणवीस साहेबांना जाहीर केली होती बा योजना, मग त्याच्या आले काही आपण पैसे दिले नाही, तुमचं राजकारण आपल्या लोकांचं, आपण मोठे बदमाश लोक आहे. आणि मग आपण काय केलं, हे तर फडणवीस साहेबांना जाहीर केली शिवाजी महाराज योजना, त्याच्यात काही तरतूद केली नाही कर्जमाफीची, आणि मग आपण जाहीर केली तर त्याचे पैसे टाकून दिले तुम्ही. आता दोघंही मेले ना, महात्मा फुलेवाल्याले पुरेवाल्याले पैसे भेटले तुम्हाला, प्रतापराव खरं आहे ना हे, पंचवीस टक्के लोकांना पैसे भेटले नाही. तुम्ही आता हवामान तुमच्यावर पक्षाचं बंधन आहे, माल्यावर काही बंधन नाही आहे, काही विषय नाही आपला. जय रामकृष्ण हरी. तुम्ही खरं म्हणाले घबरावता, मला माहित आहे तुम्हाला तिकीट भेटणार नाही, वांदा होऊन तुमचा. आणि म्हणून माझा अध्यक्ष महोदय, तुम्हाला अध्यक्ष महोदय तुम्हाला माहित असेल, तुम्ही हिंगणघाट मधून आले अध्यक्ष महोदय, पंचवीस टक्के लोकांना ना महात्मा फुले भेटली ना शिवाजी महाराज भेटली. आता काय झालं, तुम्ही कसा गेम फसवला शेतकऱ्याचा, तुम्ही तलवार घेऊन उभे आहात, हम नाही देंगे पैसे. बँकवाले म्हणते तुला कर्जही माफ झालं नाही, तो म्हणते प्रमाणपत्र भेटलं ना मला, मुख्यमंत्र्याची सही आहे ना, माफ झालं ना. तो म्हणते हे गेलं चुलीत फेकून दिले कागद ह्या मानकरचे. अरे पैसे नाही आले तुझे, तुझं यादीत नाव आहे पण पैसे आले नाही. त्याच्यामुळे काय झालं अध्यक्ष महोदय, नीलचा दाखला भेटला नाही, दुसरं कर्ज भेटलं नाही, कुठं जाऊ, तुम्ही चारही रस्ते बंद करून टाकले शेतकऱ्याचे. पाप आहे ना हे, भरा लागल. तुम्ही जर याच्यावर निर्णय घेतला नाही दादा भाऊ, तर भरल्याशिवाय राहत नाही. खाली तो अतिरेक तो कहीं का खत्म होता है, वो नहीं रह सकता. यावर निर्णय ते तुम्ही पन्नास टक्के म्हटलं होतं अधिक रेग्युलर कर्ज भरणारे कुठे साहेब आलेच नाही, हे द्यावं लागल. आपण चांगले निर्णय घेतले सरकारनं, आम्ही त्याच्याबद्दल बिलकुल दहा हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा तो पहिले पंचेचाळीस हजार होता, मग तो प-, आता वाजवली बेल. अपक्षमध्ये तर आम्ही एकटाच बोललो, तुमचं असंच आहे म्हणजे जसं सामान्य माणसावर हे पहा, पुरा अधिवेशनमध्ये तुम्ही बोलू दिलं नाही, नाही ते तुमचा आमच्या कायदा हा गरिबासाठीच आहे अध्यक्ष महोदय, बड़े लोगों के लिए कायदा नहीं है, वो तो रास्ता निकाल ही देता है, काही विषय नाही आहे.
आहे आहे. बच्चू भाऊ, वेळेचं नियोजन आज करणं सर्वांचं खूप नावं खूप आहे, सर्वांनी बोललं पाहिजे, पण थोडंसं आपण नाही नाही सबके लिए, सबके लिए.
आणि मग अध्यक्ष महोदय माझं काय म्हणणं आहे का, तर काय म्हटलं होतं मी, का या सगळ्या याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, आता एक फायनान्स कोणती पतसंस्था आहे अध्यक्ष महोदय, हे अक्कलकोटची आहे. यानं दोन हजार चौदा मध्ये तेहतीस लाख घेतलं, नऊ वर्षे झाले, नव्वद लाख काढलं, नव्वद लाख. त्याचं घरच जप्त करून टाकलं. फायनान्स कंपनीवाले तर कोणाचं ऐकत नाही, चलता चलता गाडी उचलून टाकतं. बीजेपीचा असू दे का काँग्रेस असू दे का अजितदादाचा असू दे का जयंतराव पाटलाचा असू दे, हा चल चल गाडी वापस दे, काही काही त्याला नियमच नाही है. कलेक्टरला विचारा तो हमारे हाथ में नहीं है बोलते हो, वो फाइनेंस वाले है बोलते, म्हणजे पाकिस्तान से आहे क्या हो? तर काही बंधनं आपल्याला ठेवा लागेल. आता पंच्याण्णव हजार रुपये आपण ज्याचं घर पूर्ण पडलं अध्यक्ष महोदय त्याला आपण देत नाहीये.